नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. सकाळच्या घाई गडबडीमध्ये टिफिनसाठी काय भाजी बनवायची किंवा घरामध्ये काहीच भाजीला नसेल तर काय बनवायचं सुचत नसेल तर एकदा ही रेसिपी नक्की पहा. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या. त्यासोबतच इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय तो सुद्धा घालायचा. आणि आता हे सर्व साहित्य कांद्याला हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत मध्यम आचेवरती परतून घ्यायचं. कांदा जास्त सोनेरी किंवा लालसर रंग होईपर्यंत परतून घ्यायचा नाही, नाहीतर भाजीची टेस्टही बिघडते. तर इथे कांदा मध्यम आचेवरती मी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर मी फक्त कलरसाठी वापरली आहे, तिखटालाही कमी आहे, पण आपण यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे जर तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धणे पावडर घालायची. त्यानंतर आता हे सर्व साहित्य मध्यम आचेवरतीच या पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे मी सर्व साहित्य मध्यम आचेवरती पावडर मसाल्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलंय. त्यानंतर इथे मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतले आहेत. ते चिरून घेतलेले टोमॅटो यामध्ये घालायचे. मी टोमॅटो चिरून घेण्यापूर्वी सुद्धा धुतले होते आणि चिरून घेतल्यानंतर सुद्धा थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवले होते. चिरून घेतलेले टोमॅटो कढईमध्ये घातले की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आता टोमॅटो भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत मिक्स करायचा आणि एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घ्यायचा. तर इथे टोमॅटो भाजून घेतलेल्या मसाल्यासोबत एक दोन मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती मी छान असा परतून घेतलाय. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, कढईवरती झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती एक वाफ काढून घ्यायची. तर इथे मंद आचेवरती मी एक वाफ काढून घेतली आहे, झाकण काढायचं. तुम्ही इथे बघू शकता मिठामुळे आणि टोमॅटोला स्वतःचं असं किती छान पाणी सुटले. त्यानंतर आता हा टोमॅटो खालून एकसारखा मिक्स करून घ्यायचा, म्हणजे खाली लागून करपणार नाही. त्यानंतर आता यामध्ये एक छोटा अर्धा चमचा साखर घालायची. साखर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. त्यासोबतच एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता साखर आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर पुन्हा हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स करायचं आणि पुन्हा एक अर्धा मिनटं अशाच पद्धतीने परतून घ्यायचं. तर इथे सर्व साहित्य मी पुन्हा एक अर्धा मिनटं परतून घेतलं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, कढईवरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता हा टोमॅटो एक दोन मिनटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचा.
टोमॅटो आपण आधीसुद्धा बराच वेळ परतून घेतलाय, त्यामुळे लगेच शिजतो आणि ही भाजी बनवायला वेळसुद्धा लागत नाही. तर इथे मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं हा टोमॅटो झाकण ठेवून मी शिजवून घेतलाय आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त असा टोमॅटो शिजलाय, मौसूद झालाय. बाजूने सुद्धा तुम्हाला तेल सुटलेलं दिसत असेल. तर तुम्हाला सुद्धा घरामध्ये जर भाजीला काही नसेल, काय बनवायचा प्रश्न पडत असेल तर एकदा ही टोमॅटोची सुकी भाजी नक्की बनवून पहा. त्याचप्रमाणे तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. अगदी झटपट बनवून तयार होते, जास्त वेळही लागत नाही आणि चवीला सुद्धा एकदम भन्नाट लागते. आता यामध्ये वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा टोमॅटोसोबत मिक्स करून एकदा परतून घ्यायची आणि इथे आपली टोमॅटोची झटपट तयार होणारी चवीला भन्नाट अशी भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी मुलांना टिफिनला देऊ शकता आणि त्यासोबतच चौकोनी त्रिकोणी पराठे, फुलके किंवा चपातीसुद्धा देऊ शकता. तर इथे मी चौकोनी पराठे बनवले आहेत, हे सुद्धा ह्या टोमॅटोच्या भाजीसोबत चवीला एकदम मस्त लागतात. त्याचप्रमाणे तुम्ही जर ही भाजी घरामध्ये खाण्यासाठी बनवत असाल तर या भाजीसोबत भाकरीसुद्धा छान लागते, त्यामुळे एकदा बनवून नक्की पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathila subscribe नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.